संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले. सर्वांचे आभार, धन्यवाद. यानंतर पायऱ्या उतरताना हे गीत या ठिकाणी सादर होईल. खूप छान असं हे गीत आहे. Okay, one two three start.
माईला सोन्याचं पैंजण ग साजतय, हे माईला सोन्याचं पैंजण ग साजतय, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतय, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतय, पायऱ्या उतरताना वाजतय, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतय. टाकली ग चौकी त्यात भारान भारान, बनवली असल ती नक्षी कुण्या सोनाराने. टाकली ग चौकी त्यात भारान भारान, बनवली असल ती नक्षी कुण्या सोनाराने. जोडवी सुद्धा त्याचे घुंगर मोजतई, हे जोडवी सुद्धा त्याचे घुंगर मोजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई. शिंगाराची हौस येडू आधी मायाला, काय बाई आणि शोभा कवळ्या नाजूक पायाला. लय शिंगाराची हौस येडू आधी मायाला, काय बाई आणि शोभा कवळ्या नाजूक पायाला. बघून ब्रह्मदेव मनात लाजतई, हो बघून ब्रह्मदेव मनात लाजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई, येडा माय पायऱ्या उतरताना वाजतई. छुन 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 पाऊल आलं ग कोणाचं, येडूला पाहता मन ही शांत झालं त्या मोनाचं. छुन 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 पाऊल आलं ग कोणाचं, येडूला पाहता मन ही शांत झालं या मोनाचं. गाण वर्षाला साजरा.
गाजतय गाणं दरवर्षाला साजनचा गाजतय. येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय. हा मायला सोन्याचं पैंजण ग साजतय, हे मायला सोन्याचं पैंजण ग साजतय. येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय, येडामाय पायऱ्या उतरताना वाजतय.
आपल्या प्रशालेतील इयत्ता पाचवीतील छोट्या एडामाईंनी खूप छान असं गीत सादर केलं. सर्वात सुंदर असं गीत होतं. मार्गदर्शक होते जगताप सर. या गीतासाठी प्रमोद चव्हाण यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. यानंतर दैवत छत्रपती हे गीत या ठिकाणी सादर होईल. या ठिकाणी सांस्कृतिक विभागाचे प्रमुख जगताप सर, तसेच जाधव सर, नाळे सर आणि तसेच आमच्या प्रशालेतील सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली खूप सुंदर सुंदर अशा गीतांचा नजराणा या ठिकाणी आपल्या पुढे पेश केला जात आहे. दैवत छत्रपती. चला, ready, one two three start.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. घेऊन भगवतो हाती, घेऊन भगवतो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला. उभा खान टरटरा पाटला, उभा खान टरटरा पाटला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
सातवीतील या विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमातील शेवटचं पुष्प या ठिकाणी अर्पण होईल पोतराज या गीताने. या पोत्र पोतराज गीतासाठी मार्गदर्शन केलेलं आहे श्री नाळे सर यांनी.
सांस्कृतिक कार्यक्रमातील हे शेवटचं पुष्पार्पण होत आहे.
वाजव.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
वाजव.
या सांस्कृतिक
काय चुकलं देवा?
लय चुकलंय, लय चुकलंय. माझं मला फळ दे फक्त. वाजव. हा, वाजव.
काय चुकलं देवा?
लय चुकलंय, लय चुकलंय. तुमच्या शाळेचा पट कमी झालाय. वाजव.
पट वाढवण्यासाठी उपाय काय देवा?
सांगतो सांगतो. गावातल्या माणसातला एकच सांगणं की तुमच्या मुलाची ऍडमिशन उत्कर्ष विद्या मंदिर मध्येच घेतले पाहिजे. वाजव.
काय काय केलं सगळ्या गावकऱ्यांना, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
यावर उपाय काय देवा?
सांगतो सांगतो.
उलच्या पकडाचा कोंबडा कापावा लागेल. वाजव.
अजून काय चुकलं देवा?
सांगतो तो वाजव.
अजून काय चुकलं देवा?
सांगतो मुख्याध्यापक सर, तुम्ही काळजीच करू नका. यंदा दहावीच्या बोर्डाचा निकाल शंभर टक्केच लागणार. वाजव. वाजव. एक वाजव. वाजव.
होऊन झाल्या एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा या गीतासाठी. खूप छान, खूप छान. धन्यवाद, सर्वांचेच आभार. आजच्या या सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपल्या प्रशालेचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख जगताप सर आणि सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली, याच्यासाठी एकदा जोरदार सर्वांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्यात. खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमासाठी अण्णासाहेब कोळेकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद, आभार. जगताप सर.
वाजवले भार लावलेला लागा.
सर्वच कार्यक्रमासाठी आबांकडून पाचशे रुपये.